नमस्कार. आज आपण एका खास प्रवासाला निघालो आहोत. महाराष्ट्राच्या श्रद्धेचा आणि संस्कृतीचा भाग असलेल्या अष्टविनायक मंदिरांच्या जगात आपण जरा डोकावणार आहोत.
हो, नक्कीच. अष्टविनायक यात्रा हा एक खूप महत्वाचा भाग आहे आपल्याकडे.
आपल्याकडे माहितीये या प्रत्येक मंदिराच्या काय म्हणतात त्याला खास वैशिष्ट्यांविषयी, तिथल्या वातावरणाबद्दल आणि त्यांच्याशी जोडलेल्या काही भावनिक गोष्टींबद्दल पण.
बरोबर.
आपला उद्देश फक्त ओळख करून घेणं नाहीये, तर प्रत्येक मंदिराचं वेगळेपण काय, त्यांची खासियत काय आणि त्यांचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे हे जरा खोलात जाऊन समजून घ्यायचंय.
अगदी. कारण केवळ दर्शन घेणं वेगळं आणि त्या जागेचा इतिहास, तिची खासियत समजून घेणं याने अनुभव खूप म्हणजे खूपच वेगळा आणि समृद्ध होतो.
चला तर मग सुरू करूया.
प्रत्येक मूर्ती, तिचं स्थान, तिच्याशी जोडलेली कथा हे सगळं आपल्याला एक वेगळा दृष्टिकोन देतं.
परंपरेनुसार आपली ही यात्रा सुरू होते मोरगावच्या मोरेश्वरापासून आणि म्हणतात की शेवटही इथेच होतो.
हो, सुरुवात आणि सांगतात दोन्ही मोरगावलाच.
हे मंदिर आहे करहा नदीच्या काठी आणि बांधकाम पूर्ण दगडी आहे. मंदिराभोवती 8 गुमट्या आणि समोर तब्बल 50 फूट उंच दीपमाळ. म्हणजे किती भव्य असेल हे?
प्रचंड. आणि या भव्यतेसोबत मूर्तीचं वैशिष्ट्य पण आहे. आतली मूर्ती आहे ना, ती चतुर्भुज आहे, म्हणजे चार हात.
अच्छा.
आणि हातात काय काय आहे बघा: त्रिशूळ, गदा, मोदक आणि पाश. मूर्तीवर नागफणीचं छत्र पण आहे आणि समोर उंदीर आणि मोराचं कोरीव काम दिसतं.
म्हणजे प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ आहे.
अगदी. हे सगळे तपशील त्या मूर्तीचं महत्त्व सांगतात. आणि जसं तुम्ही म्हणालात, यात्रा इथूनच सुरू होते आणि इथेच संपते, त्यामुळे याला अष्टविनायकाचं प्रवेशद्वार असंही म्हणतात.
म्हणजे यात्रेच्या संरचनेतच याचं एक विशेष स्थान आहे. एक भावनिक सुरुवात आणि शेवट.
मोरगावहून पुढे जातो आपण सिद्धटेकला.
अच्छा.
अहमदनगर जिल्ह्यात.
हो, सिद्धिविनायक. इथली मूर्ती स्वयंभू मानली जाते, म्हणजे ती आपोआप प्रकट झाली असं म्हणतात. आणि अजून एक गोष्ट, हिची सोंड डावीकडे आहे ना, जी तशी दुर्मिळ मानतात.
बरोबर. डाव्या सोंडेचा गणपती. ही मूर्ती साधारण 5 फूट उंच आहे आणि दोन्ही बाजूंना सिद्धी आणि ऋद्धी देवींच्या मूर्ती आहेत.
आणि हे ठिकाण पण एका टेकडीवर आहे, भीमा नदीजवळ.
हो, त्यामुळे तिथलं वातावरण खूप शांत आहे, एकदम प्रसन्न. ध्यानधारणेसाठी अगदी योग्य. आणि म्हणतात की इथे साधकांना ज्ञान आणि सिद्धी प्राप्त होते.
म्हणजे नावाप्रमाणेच सिद्धी देणारं ठिकाण. लोक इथे मनशांतीसाठी किंवा साधनेसाठी येत असणार.
नक्कीच. केवळ दर्शनापेक्षाही काहीतरी मिळवण्याची, साधण्याची जागा म्हणून याकडे पाहिलं जातं.
आता सिद्धिटेकच्या त्या शांत वातावरणातून निघून आपण रायगड जिल्ह्यात जाऊया. इथे खूपच वेगळं मंदिर आहे. म्हणजे ते देवाच्या नावावर नाही, तर एका भक्ताच्या नावावर आहे. पाळीचा बल्लाळेश्वर.
हे कसं काय?
हो, हे खरंच खूप विशेष आहे. बल्लाळ नावाचा एक लहान मुलगा होता म्हणे, त्याच्या निस्सीम भक्तीवर गणपती प्रसन्न झाले आणि त्यांनी वर दिला की यापुढे इथे ते त्याच्याच नावाने ओळखले जातील.
अरे वा, म्हणजे हे एकमेव असा अष्टविनायक मंदिर आहे जे भक्ताच्या नावाने आहे.
अगदी. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती पूर्वाभिमुख आहे आणि मंदिराची रचना अशी केली आहे की सूर्योदयाच्या वेळी सूर्याची पहिली किरणं थेट मूर्तीवर पडतात.
म्हणजे निसर्गाशी जोडलेली रचना. आणि हे बांधकाम दगडी आहे, नक्षीकाम पण सुंदर आहे म्हणतात.
हो, सुंदर आहे. आणि ही सगळी कथा त्या बल्लाळाच्या भक्तीची आठवण करून देते. त्यामुळे या जागेचा भावनिक स्पर्श खूप वेगळा आहे. मुलांना ही कथा खूप आवडते.
हो ना, लहान मुलांना हे जास्त जवळचं वाटू शकतं.
रायगडमध्येच अजून एक महत्त्वाचं ठिकाण आहे, महाड. तिथला वरद विनायक.
हो, महाडचा वरद विनायक. याबद्दल मी ऐकलंय की इथे भाविकांना थेट गाभाऱ्यात जाऊन मूर्तीला स्पर्श करता येतो. हे खरं आहे का? कारण इतर ठिकाणी तर तसं नसतं सहसा.
अगदी खरं आहे. आणि हेच या मंदिराचं मोठं वैशिष्ट्य आणि आकर्षण आहे. भक्त थेट मूर्तीजवळ जाऊन स्पर्श करू शकतात. त्यामुळे दर्शनाचा अनुभव अधिक वैयक्तिक होतो.
त्यामागे काही खास कारण असेल का? पेक्षा जास्त काळ?
हो ना, अविश्वसनीय आहे. मूर्तीबद्दल सांगायचं तर ती मुळाता मंदिराजवळच्या एका तळ्यात सापडली होती म्हणे आणि नंतर तिची स्थापना केली.
आणि नावाप्रमाणेच वरद विनायक म्हणजे वर देणारा.
बरोबर. इथे येणाऱ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात, त्यांना वरदान मिळतं अशी लोकांची दृढ श्रद्धा आहे. त्यामुळे नवस बोलणारे आणि फेडणारे खूप असतात इथं.
आता येऊया पुण्याजवळच्या थेऊरला. चिंतामणी गणपती. मुळा मुठा नद्यांच्या संगमाजवळ आहे हे मंदिर. इथली मूर्ती लालसर रंगाची आहे, रक्तवर्णीय म्हणतात आणि ध्यानस्थ मुद्रेत आहे.
हो, पद्मासनात बसलेली ध्यानस्थ मूर्ती. मूर्तीसमोर चिंतामणी नावाच्या रत्नाचं प्रतीक आहे असंही मानलं जातं.
चिंतामणी म्हणजे चिंताहरण करणारा.
अगदी. नावाप्रमाणेच हे मंदिर भक्तांच्या चिंता, काळजी, दुःख दूर करणारं मानलं जातं. शांती देणारं ठिकाण. या मंदिराला पेशवे काळात विशेष महत्त्व मिळालं.
अच्छा, पेशव्यांचा संबंध आहे इथे.
हो, पेशवे गणपतीचे मोठे भक्त होते. त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार पण केला. आणि असं म्हणतात की थोरले माधवराव पेशवे त्यांच्या शेवटच्या दिवसांत इथेच होते. इथेच त्यांचं निधन झालं.
अरे, म्हणजे या जागेला एक ऐतिहासिक महत्त्व पण आहे. हे फक्त चिंता दूर करणारं नाही, तर इतिहासाचं साक्षीदार असलेलं ठिकाण आहे म्हणायला हवं.
बरोबर. त्यामुळे इथला भावनिक स्पर्श हा मनशांती आणि समाधानासोबतच इतिहासाच्या आठवणींशी पण जोडलेला आहे.
यानंतरचं मंदिर तर खूपच वेगळ्या प्रकारचं आहे, लेण्याद्रीचा गिरिजात्मक, जुन्नरजवळ. हे तर एका गुहेत आहे, म्हणजे डोंगरात कोरलेल्या लेण्यात. हे कसं काय?
हो, हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे जे लेण्यात आहे. लेण्याद्री नावाचा अर्थच आहे लेण्यांचा पर्वत.
हे मंदिर खरं तर बौद्ध लेण्यांचा समूहात आहे.
म्हणजे तिथे अजून लेणी आहेत?
हो, तिथे एकूण 18 बौद्ध लेणी आहेत आणि त्यापैकी सातव्या गुहेत हे गिरिजात्मकाचं मंदिर आहे. त्यामुळं हे ठिकाण प्राचीन आहे.
आणि मूर्ती? ती पण कोरलेली आहे का?
हो, ती मूर्ती वेगळी घडवलेली नाहीये. ती थेट त्या गुहेच्या दगडी भिंतीतच कोरलेली आहे आणि ती फक्त एकाच बाजूनी दिसते.
आणि इथे पोचायला बऱ्याच पायऱ्या चढाव्या लागतात असं मी ऐकलंय.
हो, बरोबर. जवळपास 350 पायऱ्या आहेत. ती चढण पण एक अनुभव आहे. गिरिजा म्हणजे पार्वती आणि आत्मक म्हणजे मुलगा. पार्वती मातेनं इथे तपश्चर्या करून गणपतीला पुत्र म्हणून मिळवलं अशी कथा आहे.
अच्छा, म्हणून गिरिजात्मक. म्हणजे हे आईच्या ममतेचं प्रतीक झालं एक प्रकारे.
अगदी. त्यामुळे इथला अनुभव हा थोडा शारीरिक श्रमानंतर मिळणाऱ्या शांततेचा आणि वात्सल्याचा आहे.
आता बोलूया ओझरच्या विघ्नहर गणपतीबद्दल. नावावरूनच कळतंय, विघ्नांचा नाश करणारा. इथल्या मूर्तीवर एक सोन्याचं कवच असतं म्हणे.
हो, मूर्तीवर सोन्याचा मुलामा किंवा कवच असतं, ज्यामुळे ती खूप आकर्षक दिसते. मंदिरासमोर मोठा प्रदक्षिणा मार्ग आहे, उंच दीपमाळ आहे.
या स्थानाची कथा काय आहे विघ्नहर नावामागे?
कथा अशी सांगतात की विघ्नासूर नावाचा एक राक्षस होता. तो देवऋषींना त्रास द्यायचा, तेव्हा गणपतीने त्याचा पराभव केला. मग विघ्नासुराने शरण येऊन गणपतीला विनंती केली की जिथे गणपतीची पूजा होईल तिथे त्याने येऊ नये. गणपतीने ते मान्य केलं आणि म्हणून ते इथे विघ्नहर किंवा विघ्नेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले.
म्हणून लोक संकट निवारणासाठी किंवा नवीन कामाच्या सुरुवातीला इथे येतात.
बरोबर. जीवनातले अडथळे दूर व्हावेत, नवीन कामाची सुरुवात चांगली व्हावी यासाठी लोक इथे आवर्जून दर्शनाला येतात. गणेश जयंतीसारख्या वेळी इथे खूप मोठा उत्सव असतो.
आणि आता आपल्या यादीतलं शेवटचं मंदिर, रांजणगावचा महागणपती, पुणे नगर रस्त्यावर. असं म्हणतात की ही मूर्ती गणपतीच्या सर्वात शक्तिशाली उग्र रूपांपैकी एक आहे.
हो, तसं मानलं जातं. इथलं एक रहस्यमय वैशिष्ट्य म्हणजे जी मूर्ती आपल्याला दर्शनाला दिसते तिच्या मागे तळघरात किंवा गुप्त गर्भात एक खूप मोठी मूळ मूर्ती आहे असं म्हणतात. तिलाच महागणपती म्हणतात. ती नेहमी दर्शनासाठी नसते.
का म्हणता? गुप्तगर्भात अजून एक मूर्ती? हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. ती का गुप्त ठेवली असेल?
त्यामागे अनेक कथा आणि परंपरा आहेत. कदाचित त्या मूळ मूर्तीचं तेज इतकं जास्त असेल की ते सामान्य दर्शनासाठी योग्य नसेल, किंवा काही ऐतिहासिक कारणं असतील. जी दर्शनी मूर्ती आहे ती पद्मासनात आहे आणि तिला 8 किंवा 10 हात आहेत असं वर्णन आहे, पण प्रत्यक्षात काहीच हात स्पष्ट दिसतात.
आणि या रूपाचं महत्त्व काय?
असं म्हणतात की भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी याच महागणपतीची पूजा केली होती.
त्यामुळे या महागणपतीच्या दर्शनाने भक्ताच्या मनातली भीती नाहीशी होते आणि एक प्रकारच्या शक्तीचा अनुभव येतो असा विश्वास आहे.
तर मोरेश्वर, सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर, वरदविनायक, चिंतामणी, गिरिजात्मक, विघ्नहर आणि महागणपती. आहा, या आठही मंदिरांचा प्रवास खरंच किती वेगवेगळा आणि वैशिष्ट्यपूर्ण होता. प्रत्येक ठिकाणची वेगळी कथा, वेगळं रूप, हे सगळ्याकडे एकत्र पाहिल्यावर काय वाटतं?
ही आपल्या जीवनाच्या आणि अध्यात्माच्या वेगवेगळ्या पैलूंचं प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण पाहिलं तसं.
हो.
मोरेश्वर म्हणजे सुरुवात आणि शेवट, एक पूर्ण चक्र.
बरोबर.
सिद्धिविनायक म्हणजे ज्ञान आणि सिद्धी, साधनेचं महत्त्व. बल्लाळेश्वर म्हणजे निस्सीम भक्ती, देव आणि भक्ताचं नातं.
अगदी.
वरदविनायक म्हणजे इच्छापूर्तीची आशा, वरदान देणारा.
हो.
चिंतामणी म्हणजे चिंतामुक्ती आणि मनशांती.
थेऊरचा.
गिरिजात्मक म्हणजे वात्सल्य, आईचं प्रेम.
लेण्याद्रीचा.
विघ्नहर म्हणजे संकटांवर मात करण्याचं बळ, नवी सुरुवात.
ओझर.
आणि महागणपती म्हणजे भीतीवर विजय आणि आतून येणारी शक्ती.
रांजणगावचा.
म्हणजे प्रत्येक ठिकाण आपल्या कोणत्या ना कोणत्या तरी भावनिक किंवा आध्यात्मिक गरजेला प्रतिसाद देत आहे असं वाटतंय.
खरंच, ही वैशिष्ट्य, कथा आणि भावना समजून घेतल्यावर या स्थानांचं महत्त्व खूप जास्त जाणवतं. हा फक्त एक धार्मिक प्रवास नाही, तर आपल्या श्रद्धा आणि भावनांच्या वेगवेगळ्या रंगांना भेटल्यासारखं आहे.
अगदी बरोबर. आणि या सगळ्यातून एक विचार नक्कीच पुढे येतो की एकाच देवतेची, गणपतीची ही आठ वेगवेगळी रूपं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कथांसोबत का असतील? कदाचित हेच दाखवण्यासाठी की श्रद्धा आणि भक्तीचे मार्ग किती वेगळे असू शकतात आणि प्रत्येक व्यक्तीच्या, प्रत्येक समाजाच्या गरजा, भावना कशा वेगवेगळ्या असतात आणि त्यांना प्रतिसाद देण्यासाठी ही वेगवेगळी रूपं, ही स्थानं कशी तयार झाली असावीत, यावर विचार करण्यासारखं आहे नक्कीच.